या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की विक्रम नंदिनीला म्हणालेला असतो, मी तुझा बाबा नाही आणि तू माझी मुलगी नाही आहे, आपल्यात जो काही संबंध होता तो इथे संपला, असं म्हणून रागारागामध्ये आता विक्रम बेडरूममध्ये येतो. मानिनीसुद्धा आता नंदिनीची साईड घेऊन विक्रमशी भांडू लागलेली असते. तुम्ही नंदिनीवरती थोडा तरी विश्वास दाखवायला हवा होता ओ, तिच्या डोळ्यात तुम्ही एकदा पाहून निर्णय घ्यायला हवा होता, तुम्हालाही तिचे खरेपणा सिद्ध झाला असता. विक्रम म्हणतो, अगं कोणाची बाजू घेऊन तू माझ्याशी बोलते? तिला वेळ दिला होता मी, तिला पुरावे मी मागितले होते, मी असंच निर्णय घेतलेला नाही आहे. हे बघ, वसू आत्या खरी आहे, माझ्या बहिणीवरती वाटेल ते आरोप तू करू नकोस. आता मानिनी आणि विक्रम यांची दोघांमध्ये भांडणे सुरू होतात. विक्रम हा त्याच्या ताईच्या बाजूने बोलतो, तर मानिनी आपल्या आदर्श सुनेच्या बाजूने खंबीरपणे उभी राहिलेली असते. मानिनी म्हणते, अहो थोडा तरी विचार करायला हवा होता तुम्ही. वसू आत्याचं अचानक बरे गुडघे दुखायला लागले आणि सकाळीच बरे त्या हॉस्पिटलमध्ये गेल्या.